या बातमीपत्राचे प्रायोजक आहे एल आय सी ऑफ इंडिया जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस मोर्चा गंगा विषुद्ध स्पर्श सरो नाही पुण्यस्थान सराले स्थित नमामि गंगागिरी योगीराज हा असणारा आमचा शांततापूर्वी मोर्चा होता या मोर्चाचं एक विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणात हा मोर्चा काढायचा या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं गुरुवर्य स्वामी श्री रामगीजी महाराज यांच्या अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले ते गुन्हेही आणि मागे घेण्यात त्यावेळी त्याचप्रमाणे गुरुवारांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवारांना असणारी प्लस सुरक्षा द्यावी ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा उद्दिष्ट होतं आणि या ठिकाण स सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना योगीराज गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये स सहभागी होतात या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्ते वक्ते महाराज एकदम असणारी सर्व आमची महाराज मंडळी वारकरी समाजाची सर्व असणारे कीर्तनकार प्रवचनकार सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठल्याही उद्रेक प्रकारचं भाषण केलं पण मी एक असणारं सर्व समाजाला सांगू शकतो हो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो हो, आहोत असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं नाही तर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखादी उद्रेक असणारे अशा शकते मी शासनाला विनंती करतो की या योग्य यो निकाल लावा महाराजांना ला सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेली सर्व असणारी करावी मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो मोर्चाचं स्वरूप महाराजांनी सांगितलं मात्र या मोर्चात काही ठराव झालेत काही का आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भात किंवा काय निर्णय झाले हे बघा अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता त्याचं कारण असं आहे की सद्गुरु गंगागिरी महाराजांची जी परंपरा जी गादी आहे त्या परंपरेनं सद सद्विचार आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या चार पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे म्हणजे गुरुवरे महाराजांवर केसेस झाले किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारचे पोस्ट करण्यात आले आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हमदो हमारे दो तो सबके दो होणे समान नागरिक कायदा झाला पाहिजे म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे सर्वांना सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजे आणि जर आमच्या गुरुस्थानावर आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाकडून समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आणि शांतता मार्गाने हे आंदोलन करणार

ग्रंथोपजीए विशेष लोकिए तमणेशो हे बसावो हे वरी दान देव सुख्या दानदेव सुख्या धला हे रे बरि दानदेव सुख्या हरि ओम शांति शांति शांति